नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच जण सांगत होते, मित्रा तू तुझा चेहरा वगैरे काय दाखवत नाही, तर ते फ्रंट कॅमेराने का म्हणजे व्हिडिओ बनवत नाही मी, कारण की म्हणजे त्याची क्लिअरिटी वगैरे चांगली नाही आहे, त्याच्यासाठी मी ते फ्रंट कॅमेराने काही व्हिडिओ बनवत नव्हतो मित्रांनो. तर म्हटलं ठीक आहे, आता बनवूया, जशी क्लिअरिटी आहे तशी क्लिअरिटी आहे, आता काय करणार, बनवतोय फायनली व्हिडिओ मी.
जसा आपला मोबाईल आहे तसं तर आहे आता काय.
हा, तर मित्रांनो, गायत्रीने आता मस्त जेवण वगैरे बनवलंय, म्हणजे ऑफिसमधनं आज यायला लेट वगैरे झालं, तर गायत्रीने जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं, मग डायरेक्ट आलो मी ऑफिसमधनं ना आपलं जेवणालाच बसलो डायरेक्ट.
ठीक आहे, कांद्याची पात.
तर तुम्हाला दाखवतो मी काय काय गायत्रीने जेवण बनवलं काय नाही.
उसमें सब मिक्स सब्जी है, देख लो.
सगळे मिक्स आहेत ना, सगळे मिक्स जेवण बनवलंय तिने.
<laughs> काय काय
थांबा दाखवतो तुम्हाला आता जेवण. हे बघा मित्रांनो, मस्त इथं खिचडी बनवलंय, गरम गरम चपात्या वगैरे आहेत, लोणचं आहे, परत आपल्या हे मिरचीच्या भज्या आहेत, आणि इथं काय गायत्री, कांद्याची पात आणि मुंगाची डाळ आहे.
कांद्याची पात.
त्रिशू, तू जेवण करशील ना तू आता?
आणि मी भरवते आता त्रिशूला.
हा चालेल, जेवण कर मग.
त्रिशू कसं काढते तू फोटो? कसे काढते त्रिशू फोटो?
तेव्हा गायत्रीचं पण आता जेवण चालू आहे.
फोटो कशी काढते?
आज <laughs> असे फोटो काढतेस
कसं काढते तिला?
गायत्री? तू एवढीच खिचडी घेतली?
मी तिथे त्रिशूला भरवते ना अजून.
त्रिशूला भरवते.
हा.
या मित्रांनो, सगळ्यांनी जेवणासाठी या. म्हणजे हा व्हिडिओ माझा उद्या सकाळी अपलोड होईल मित्रांनो. आज म्हणजे रात्रीचं आमचं जेवण चालू आहे, उद्या सकाळी अपलोड करेल, कारण की मी म्हणजे आजच्या दिवशी सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता, आज एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर मी हा व्हिडिओ आपला उद्या सकाळी येईल.
वाव,
मस्त बनवली ना काहीतरी खिचडी.
सांग तुला कसं आहे म्हशी कशी बोलते तू?
हे बघा मित्रांनो, याच्यात काय वांगी टाकलेत का गायत्री?
तुम्हाला आवडतात ना
हा, ते तर आवडतातच म्हणा.
वांगी, बटाटे, मसूर?
हा, वांगे बटाटे आवडतात ना मला.
त्याला विचारलं पण शिवाय.
तर मित्रांनो, तुम्हाला तर म्हणजे माहितीच आहेत की मुंबईमध्ये आम्ही आपले तिघच जण राहतो, आई वडील आणि ते गावीच असतात. म्हणजे आमचं तिघांचं व्यवस्थित चाललंय मित्रांनो, असं नाही की म्हणजे काय त्रास वगैरे बाबा कुठल्या गोष्टीचा वगैरे, तसं काहीच नाही.
नाही नाही, लय भांडण करतात हा.
लय भांडण करतात.
म्हणजे भांडण करता माझ्या नवरा लय भांडण करतात. हा.
नाही रे बाबा, आता सांगा आता काय भांडण करणार?
मारून घेतात आणि चुप होऊन जातात, असं भांडण करतात.
हा का?
हा.
मारतो मी तुला?
हा.
बापरे, दाखव कुठे कुठे मारलाय तुला?
दाखव. झालं, ठीक झालं. हे इकडचं, हे इकडचं.
चांगलं झालं.
हा, लय जोराने दिली होती, इथं सुजून गेलो होतं इकडचं.
काय गायत्री, हा एवढी जाड होऊन गेलीस तू मार खाऊ.
मार खाऊन तर अशी होऊन गेली बघा ना मी बारीक.
आणि मी बघ किती बारीक होऊन गेलो बघ, तुला मार देऊन देऊन मी बारीक झालो ना.
मग तुम्ही हा. तर उलटे सांगते, चांगलंच मारून घेतलेलं आहे भूषण दादाला तुम्ही.
मित्रांनो, काय नाही, आयुष्याचे म्हणजे लग्नाचे आमचे तीन वर्ष तीन वर्ष झाले ना काहीतरी आपल्या लग्नाला.
हो.
हा, तीन वर्ष वगैरे झालेत मित्रांनो, एकदम हसत खेळत संसार चाललाय. काय नाही, तेच पाहिजे, अजून काय पाहिजे संसारामध्ये. दोघांनी एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे मित्रांनो, बरोबर की नाही गायत्री?
हो.
दोघांना एकमेकांना समजून जर घेतलं ना मित्रांनो, तर म्हणजे एकदम संसार एकदम चांगला चालतो मित्रांनो. नाहीतर तू तू मे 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 झालं ना, म्हणजे मी बराच घरांमध्ये बघतो, कधी नवरा समजून घेत नाही, कधी बायको समजून घेत नाही. तर या गोष्टींमध्ये कसं मग भांडणी वगैरे होतात, पोलीस केस वगैरे होते ना, कोर्टापर्यंत केस जाते.
नाही बा.
हा म्हणजे मी बऱ्याच म्हणजे सगळ्यांचं नाही सांगत, अशा बऱ्याच गोष्टी बघितल्या आहेत मी. म्हणजे एवढं पण मोठं भांडण करू नका की तुम्हाला म्हणजे डायरेक्ट डिवोर्स पर्यंत तुमची बात येऊन जाईल. एवढं तरी भांडण नाही करायचं आयुष्यामध्ये. काय नाही, शंभर वर्ष आयुष्य आहे, पुढचे काय सहा सहा जन्म बाकी आहेत ते कोणी बघितले नाही आहेत, ते कसले भेटतात ते काय भेटतात. म्हणून जो हा जन्म भेटलाय तो चांगला जगून घ्या मित्रांनो, तेच खूप महत्वाचं आहे, बरोबर की नाही गायत्री?
हो.
नवरा बायकोने एकमेकांना समजून घ्यायचं. हे बघा, ज्यांच्या घरामध्ये भांड भांडी आहेत,
नवऱ्याने एक दिली ना, नाही नवऱ्याने दोन दिली, आपण एक देऊन द्यायची.
हा मग काही पण
तुम्ही डबल समजून घ्यायचं, मला काऊन घ्यायचं
अरे म्हणजे एकमेकांना समजून घ्यायचं बुवा. आता भांडण बघ बघ जिथं भांडी आहेत तिथं आवाज येणारच आहे मित्रांनो.
तर आवाज
तर ठीक आहे, आपलं भांडण काय आहे काय नाही ते घरामध्येच मिटून घ्यायचं, घराच्या बाहेर अजिबात जाऊ द्यायचं नाही.
नाही.
कारण की घराच्या बाहेर काय हसणारे बरेच लोक आहेत, बरोबर की नाही?
हा. हो.
म्हणजे प्रत्येकांना आजूबाजूच्या लोकांना प्रत्येकांना वाटतं यांचं चांगलं नको व्हायला, असं म्हणजे साहजिकच येतो माणूस स्वभाव येतो.
हं.
प्रत्येक म्हणजे आजूबाजूच्या लोकांना वाटतं की यांचं चांगलं नको व्हायला, यांचं भांडण व्हायला पाहिजे, ते बायकोला मारायला वगैरे पाहिजे, असे म्हणजे विचार करणारे पण लोक आहेत. सगळेजण नाही विचार करत आहेत, पण बरेच जण निगेटिव्ह पण विचार करतात. म्हणून जे काही घरातल्या भांडणे असतील ना ते घरातच मिटून घ्यायचे. तर बघा आमचे सुखी संसाराला तीन वर्ष झालेत, काहीच नाही, तू तू मे मे वगैरे काहीच नाही, एकदम व्यवस्थित चाललंय खाऊन पिऊन. आणि जो आपला गरिबीचा संसार आहे तो संसार आहे, गायत्री एकदम नांदते त्याच्यामध्ये, ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी तिचं एकदम मोठेपणा नाही सांगत आहे, पण जी सत्य परिस्थिती सांगतोय मित्रांनो. काय खोटं बोलतो का गायत्री काय? <laughs> तसं काय नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत मित्रांनो. म्हणजे मुंबईमध्ये कसं आहे, मुंबईमध्ये म्हणजे सगळ्या गोष्टी सांभाळून घ्यायला लागतात. काय पाहिजे दृशू? मम्मम पाहिजे दे का ते बघा ते.
हिने पीठ बघा कुठे लावलंय बघा, अंगावर सगळं पीठ लावून घेतलंय, सगळे हात कुंकू ते करून घेतलंय बघा.
तिला म्हणजे थोडाफार मोबाईल वगैरे बघायला देऊन देतो मित्रांनो, म्हणजे कसं थोडी ऍक्टिव्ह पण पाहिजे कसं आहे, नाहीतर आजकाल म्हणजे एकदम सगळा जो ऑनलाईनचा जमाना झालाय, तर थोडंफार ऍक्टिव्ह राहते ती. आणि इंग्लिश वगैरे ते सॉन्ग वगैरे बघत राहते ती.
ये बस इथे ये, चल
म्हणजे जास्त वेळ काही तिला मोबाईल वगैरे देत नाही आम्ही, थोडं दहा मिनिटं पंधरा मिनिटं एवढा मोबाईल देऊन देतो तिला पूर्ण दिवस मध्ये.
चल ना, ये ये घे मम घे,
हा, कारण की मग तिला काय सांगू, ती गायत्री सांगून देते की पप्पा ते मोबाईल घेऊन गेले, ते कपाटामध्ये लपून ठेवते, मग दिवसभर तिला काय मोबाईल देत नाही गायत्री, तेवढं तरी बरं आहे.
घे दे तो.
तर चला मित्रांनो, जेवण वगैरे आहे इथं समोर, आता मी जेवण वगैरे करून घेतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला मित्रांनो. हा गायत्री. <laughs>
मी बोलत होती, तुम्ही बोलून दिलं.
चला, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
चालेल. बाय.
चला, बाय बाय मित्रांनो.
या जेवायला.
हो, या जेवायला. बाय बाय कर त्रिशू.
Bye आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Bye bye. लाईक करा, शेअर करा.
आवडलं.
चला, बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.